अति पावसामुळे कोठली येथील शेतकऱ्याचे ऊसाचे पीक जमीनदोस्त, लाखो रुपयांचे नुकसान. भडगाव तालुक्यात सतरा व ऑगस्ट अठरा रोजी झालेल्या अतिवृष्टीने कोठली येथील अल्पभूधारक शेतकरी शेतकरी ज्ञानेश्वर उत्तम पाटील यांनी लावलेला कोठली शिवारातील हिराबाई जनार्दन पाटील यांच्या मालकीचा शेतातला ऊस रात्रीच्या पावसात जमीनदोस्त झाल्याने शेतकऱ्याचे लाखो रुपयाचे होते नुकसान झाले आहे. यासंदर्भात भडगावचे तहसीलदार शीतल सोलाट यांनी घटनास्थळी भेट देऊन स्पॉट पंचनामा करण्याचे आदेश दिले होते. यावेळी तलाठी समाधान उलुले, कोतवाल भगवान कोळी, सरपंच गोकुळ पाटील, सदस्य कांतीलाल पाटील, ग्रामस्थ संदीप पाटील, नागराज पाटील, उत्तम पाटील व शेतकरी ज्ञानेश्वर पाटील, कृषी सहाय्यक गिरी उपस्थित होते. शेतकऱ्याचा ऐन तोंडी आलेला घास निसर्गाने हिरावून नेल्याने आपत्कालीन निधीतून शासकीय मदत मिळण्याची मागणी शेतकरी ज्ञानेश्वर उत्तम पाटील यांनी Divya Maharashtra News कडे बोलताना व्यक्त केली आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, कोठली.
दिनांक सतरा ऑगस्टच्या रात्री जो ढगफुटी सदृश्य पाऊस झाला, त्यामध्ये माझा कोठली शिवारातील गट क्रमांक दोनशे चार ऑब्लिक दोन अ मध्ये दोन एकर ऊस लागवड केलेली होती डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये. तो आजच्या कंडिशनला जो एक दीड महिन्यात तोडणीसाठी तयार होता, तो पूर्णपणे खराब झालेला किंवा आडवा झालेला आहे, पूर्ण नष्ट झाला तो. म्हणजे याच्यामुळे माझं कमीत कमी अडीच ते तीन लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे.